येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ पारशिवनी या गावामध्ये या सभेमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचं एक जबरदस्त धुरंधर असं नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो ते आपल्या सर्वांचे लाडके सन्मान्य सुनील केदार साहेब, या विचार मंचावरती उपस्थित आपल्या सर्वांचा लाडका या लोकसभा मतदारसंघाचा खासदार सन्मान्य श्यामकुमार उर्फ बबलूभाऊ बर्वे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वे, या विधानसभेचे माजी आमदार सन्मान्य देशमुख साहेब, प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष रमेशभाऊ कारेमोरे, जिल्हा परिषदचे शिक्षण आणि अर्थ सभापती कुसुंबेजी, सन्मान्य डोमकीजी, चिखले साहेब, भोयर साहेब, कोमल पाटील राऊत, आमच्या मंगलाताई निंबोने, दुधाराम भाऊ आणि उपस्थित सर्व मंचावरची पाहुणे मंडळी, या गावातली आणि आजूबाजूच्या परिसरातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या सर्व महिला भगिनी, सर्व तमाम युवा कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वीस तारखेला आपल्याला आपला नवीन प्रतिनिधी निवडून पाठवायचा आहे. कोणाच्या हातामध्ये आपण हा विधानसभा मतदारसंघाचा विकासाचा पुढचा चक्र द्यायचा असा महत्त्वाचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आणि तो घेत असताना अत्यंत विचारवंत पद्धतीने हा मतदानाचा दिवस आपल्याला पार पाडायचा आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे की मी उमेदवार म्हणून माझं तेरा नंबरचं बॅट हे चिन्हाचं बटन आहे, त्या बटनावर आपण आपलं मत प्रकट करून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. ही बाब खरी आहे, अनेक लोकांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मला काही निवडणूक आहे म्हणून माईक भेटला म्हणून काही आपले आश्वासनं देऊन आपला वेळ खराब नाही करायचा आहे. निवडणुकांमध्ये आश्वासनं ती मंडळी देतात जी आश्वासनांची पूर्तता करत नाही. मी ज्या नेतृत्वामध्ये काम करत आलो, सुनील बाबू सारखे असतील, देशातले जेवढेही आमच्या पक्षाचे नेते असतील, या माझ्यासोबत ज्या ज्या लोकांनी काम केलं त्या त्या सर्व लोकांनी मला एकच गोष्ट शिकवली की काम करायचं असेल तर कृतीत दिसलं पाहिजे, आश्वासनं देऊन लोकांचा वेळ खराब झाला नाही पाहिजे. मी आजपर्यंत दहा बारा वर्ष आमदार राहिलो. आमदार राहत असताना जे जे विकासाची कामं होती ती निश्चित स्वरूपात लोकांची पूर्ण व्हायला पाहिजे याची नेहमी काळजी घेतली.
आपण जर माझ्या जुना मतदारसंघामध्ये गेले कधी तर पाहाल, आता तो मतदारसंघ राखीव झाला, मला काही तिथून कधी लढता येणार नाही. पण एक एम I D C उमरेडचीच नाही तर भिवापूरची असो, कुहीची असो, तिन्ही M I D C Sunil बाबू आपण पाहिलेल्या आहे. उमरेडच्या एम I D C मध्ये सबंध कारखाने आले, चालू आहेत, आता जागा उरली नाही, नवीन अधिग्रहण जमिनीचं करावं लागत आहे. इतके सर्व रोजगाराच्या संधी आपण तिथे उपलब्ध केल्या, रस्त्यांचं जाळं उभं केलं, मोखेबर्डी उपसा सिंचन योजना असेल, अंबोरा लिफ्ट इरिगेशन असेल, पागोरा असेल, गोसेखुर्द धरणातून उपसा करून पाणी त्या परिसरामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार हेक्टर जमीन ओलिता खाली, नुसतं बटन दाबलं सुनील बाबू तर आश्वासित पाणी भेटतं. इतक्या प्रकारच्या अत्यंत चांगल्या योजना आम्ही तिथे आणलेल्या आहेत. माझ्या बाबतीत सांगितलं जातं की राजेंद्र मुळक बाहेरचा आहे. ठीक आहे, मी कर्मपुत्र भूमिपुत्र नाही आहे, मी इथला नसेल जरी सर्व पद्धतीने मी तुमची गोष्ट ऐकतो. दर सोमवारी येऊन पारशिवनीला कोण बसतो? राजेंद्र मुळक बसतो. तुम्ही वीस वर्षापासून आमदार आहे, तुम्हाला भेटायला लोकांना रामटेकला जावं लागतं. किती दिवस, कोणता दिवस आहे तुमचा पारशिवनीसाठी? कोणत्या दिवशी तुम्ही येता पारशिवनीमध्ये? आहे का तुमची काही आस्थापना? आम्ही सर्व मंडळी सुनील बाबू आपल्या नेतृत्वात दर सोमवारी आम्ही सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, ग्रामपंचायतचे लोक येतात. समोर तहसील कार्यालय, पंचायत समिती आहे, लोक आले, त्यांची कामं आपल्या नेतृत्वात सुनील बाबू आम्ही मागच्या दहा वर्षापासून करत आहोत. मग आम्ही ही कामं करत असताना आम्ही बाहेरचे की तुम्ही बाहेरचे, याचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. कारण ही निवडणूक आहे, येतील तुमच्याकडे आता मतं मागायला तर निश्चित स्वरूपात आपण प्रश्न विचारला पाहिजे. विविध विकास कामांच्या बाबतीत वल्गना करण्याचा ते प्रयत्न करतात. या बाजूने भूमिपूजन केल्याचा एक बोर्ड लावायचा, त्या कोणत्यातून एक बोर्ड लावायचा, का एकच रस्ता इथून सुरू होत असेल आणि तिथे संपत असेल तर इथेही एक बोर्ड आणि तिथे पण एक बोर्ड, आणि बोर्ड लागून लागून एवढे लावून ठेवलेले आहे, नाव एकाही बोर्डावरचं काम पूर्ण झालेलं नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. सुनील बाबू, आपल्याला आपण मला नेहमी सांगितलं आणि शिकवलं की राजेंद्र, जास्त उप जास्त आपला विश्वास या भूमिपूजनांवरती ठेवायचा नाही, आपण काम करायचं आणि उद्घाटनावरती जास्त विश्वास ठेवायचा. त्या पद्धतीचं कामकाज आम्ही आजपर्यंत केलेलं आहे. माझी पारशिवनीकरांना आणि पारशिवनी तालुक्यातील सर्व जनतेला हा विश्वास मी देतो की राजेंद्र मुळक हा कधी खोटं बोलत नाही, मला जमत नाही. माझ्याशी जर होत असेल ते काम मी निश्चित स्वरूपात पूर्ण करेल, माझ्याशी जर काम होत नसेल मी नाही म्हणण्याची क्षमता ठेवणारा माणूस आहो. बाबा रे, माझ्या माझ्याकडून हे काम होऊ शकणार नाही, मी माझ्याकडून हे काम होत असेल तर मी शंभर टक्के तुमच्यासोबत पाठीशी उभा राहील, पण नाही होत असेल तर वेळ काढण्यासाठी हो म्हणणाऱ्या मधला राजेंद्र मुळक नाही, मी स्पष्टपणे सांगतो. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अनेक पक्षाचे लोक इथे आज भाषण ऐकायला उपस्थित असतील. सुनील बाबू आपल्या नेतृत्वात आमदार म्हणून निवडून आल्यानंतर कधी भेदभाव करणार नाही. अन्याय जर कोणावरती झाला असेल तो भारतीय जनता पार्टीचा असो, शिवसेनेचा असो, कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा माणूस असो, राजेंद्र मुळक त्याच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला सर्वांना देतो. माझ्या एखाद्या कार्यकर्त्यांनी जर कोणावर अन्याय केला असेल तर मला सुनील बाबूंनी शिकवलेला आहे, अशा प्रसंगी साथ द्यायचा नाही. आपण आमदार बनू, मंत्री बनू, कोणत्याही पदावर सुनील बाबू गेले, अन्याय होत असेल तर शेवटच्या टोकापर्यंत त्यांनी साथ दिलेला आहे. कोणावरती अन्याय झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी कधीच घेतली नाही आणि आम्हाला कधीच कोणाला शिकवली नाही. आम्ही त्या पद्धतीने काम करणारी मंडळी. आणि म्हणून मी आपल्या सर्व लोकांना अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की पुलचा कालखंड या पारशिवनी तालुक्याचा सुजलाम सुफलाम आपल्याला करायचा असेल, मोठ्या स्वरूपात या भागामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, कापूस उत्पादक शेतकरी आहे, या भागातल्या काही पट्ट्यामध्ये जर जाल तर धान उत्पादक शेतकरी आहे, या भागातला तरुण मोठ्या स्वरूपात बेरोजगार झालेला आहे. वीस वर्षामध्ये ह्या भागामध्ये एखादा कारखाना आणण्याचा प्रसंग आपल्याला दिसत नाही. अशा प्रकारचे अनन्यसाधारण प्रश्न आहेत. आम्ही आम्हाला या दोन्ही म्हणजे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून चार महिने पहिले तुम्ही खासदार निवडून दिलाय बबलूभाऊ बर्वेंना. राजेंद्र मुळक आणि बबलूभाऊ बर्वेची जोडी राहिली तर पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा सुफलाम सुफलाम नाही केला तर माझं नाव राजेंद्र मुळक नाही. एका बाजूला खासदार आपल्या विचारसरणीचा, एका बाजूला आमदार आपल्या विचारसरणीचा, पंचायत समिती आपली, सर्व जिल्हा परिषद आपली, या सर्व सूत्रांमध्ये आपण बनलो तर जबाबदारी आमच्यावरती वाढणार आहे. आपण जबाबदारी द्या, या जबाबदारीमध्ये आम्ही खरं उतरण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी देतो. सुनील बाबू आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. एका राजकीय पक्षाचा नेता, एका राजकीय पक्षाचा खासदार एका अपक्ष माणसाच्या प्रचारात येत नाही कधी, नेत नाही कधी. साहेब, आपण ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे आहात, आज माझ्याकडे शब्द नाही आहेत. ही सबंध टीम, ही सबंध नेते पूर्ण ताकदीने माझ्या पाठीशी उभे, माझ्याकडे शब्द नाही आहेत. माझ्या राजकीय जीवनामध्ये हा प्रसंग सर्वात मोठा प्रसंग आहे. मी अनेक निवडणुका लढलो, जिंकून आलो, माझी हार पण झाली असेल, पंजा चिन्हाच्या व्यतिरिक्त सुनील बाबू मी कधीच निवडणूक लढलो नाही. मी एवढ्या निवडणुकांमध्ये स्वतः निवडणूक लढलो, आमदार घडवले, सर्व काही माझ्या हातातून झालं. माझी वेळ आली तेव्हाच मला माझ्या पक्षाचं चिन्ह भेटू नाही शकलं, याचा दर्द आज माझ्याही मनामध्ये आहे. इथून संपल्यानंतर सुनील भाऊ, मी काही काँग्रेस पक्षाने माझ्या सोबत काही कमी जास्त काहीच नाही झालं. साहेब, तुम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे लोक शेवटच्या दिवशीपर्यंत मला तिकीट भेटली पाहिजे साठी पूर्ण प्रयत्न केला. मी तुमचे मनापासून धन्यवाद देतो. माझ्या पक्षाने माझ्यासोबत काहीच चूक नाही केली, पूर्ण ताकदीने माझ्यासोबत होते. प्रसंग आला, त्या प्रसंगाचा आपण लोकांनी कडक पद्धतीने सामना केला, नाही होऊ शकलं, पण आपण सर्व लोकांनी या निवडणुकीमध्ये समोरचा माणसाला पाडायचा आहे म्हणून ही जबाबदारी मला दिलेली आहे. निश्चित स्वरूपात सुनील बाबू तेवीस तारखेचा निकाल नाही आपल्या पदरीमध्ये दिला तर राजेंद्र मुळक माझं नाव नाही, मी या विश्वासाने सांगतो. आपण माझ्या हातात बॅट दिलेली आहे रमेश भाऊ, आपण माझ्या हातात बॅट दिली आहे. तुमच्या हातात सध्या मशीन गन आहे, दनादन गोळ्या चालून राहिल्या तुमच्या. मी चार पाच दिवसापासून सुनील भाऊ पाहून राहिलो, हा रमेश कारेमोरे तो मशीन गन सर्व बॉम्ब गोळे दनादन मारत आहे. पण सुनील भाऊ आपल्या नेतृत्वात पुढचे पाच वर्ष राजेंद्र मुळक बॅटच्या माध्यमातून विकासाचे जर छक्के आणि चौके नाही मारले तर राजेंद्र मुळक माझं नाव राहणार नाही. येणाऱ्या वर्षोनवर्ष येणाऱ्या वर्षोनवर्ष हे नाव घेतलं जाईल की हे प्रकल्प, ही इमारत, हा कारखाना आणि ही व्यवस्था एका काळामध्ये सुनील बाबूंच्या नेतृत्वात आमदार झाला होता राजेंद्र मुळक, त्याच्यामुळे झालेली आहे. हा आवाज निघाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला माझी बॅट ही चिन्हाची बटन तेराव्या नंबरवर आहे. तेराव्या नंबरवर माझी बॅट चिन्हाची बटन आहे. मी गावागावामध्ये फिरून राहिलो, जिथेही गेलो लोक सांगतात राजेंद्र भाऊ चिंता नको करू बापू, मी तुझ्या सोबत आहो. माझी आई मला सांगते राजेंद्र बेटा काही चिंता नाही करायची, मी तुझ्या सोबत आहो. ही तरुण मंडळी पूर्ण बॅट घेऊन सुरू आहे की यावेळेस राजेंद्र बाबू आपल्याला अशी बॅटिंग करायची आहे का हा बॉल स्टेडियमच्या बाहेर नाही गेला पाहिजे याचा, तर राजेंद्र मुळक माझं नाव नाही. एवढंच सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.